गोंदिया कोहमारा मार्गावरील गणखैरा मिल जवळ खाजगी ट्रॅव्हल्सचे नियंत्रण सुटले व अपघात झाला असून या अपघातामध्ये एक प्रवासाचा मृत्यू तर अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना गोंदियाजवळ घडली आहे खाजगी बस हैदराबाद वरून मध्य प्रदेश येथील लांजी येथे प्रवासी घेऊन जात होती खाजगी बस चालकाने सांगितले की एस टी महामंडळाच्या ड्रायव्हरने कट मारल्यामुळे संतुलन बिघडलं आणि समोर उभ्या ट्रकला वाचवण्याच्या नादात खाजगी बस खाली उतरली आणि हा अपघात झाल्याचं चा बस चालकाने खाजगी बस ही ड्रायव्हर चालवत नसून कंडक्टर चालवत असल्याची माहिती दिली आहे परंतु या दोघांच्या नादामध्ये एकाचा मृत्यू तर अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे याबाबत पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन गोंदिया हे करत आहेत दोनों का बचाव करते हुए उसके गाड़ियों दे दे तो तो को लेफ्ट साइड में डाल डालती मेरी चार पाँच एक चाहिए लेके लिए बाकी जान से कोई गया नहीं है ड्राइवर ऊपर में सोया हुआ है कर गाड़ी चल हैदराबाद से लांजी जा रही थी अभी मैंने गोरेगा में सवारी उतारा हूँ सवारी उतार के वहाँ से बस यहाँ बीच बीच रास्ते में हादसा हो गया कैसे हादसा हुआ ये क्या भैया एस बस वाले ने मेरे को कट मारा और यहाँ बाजू में ट्रक से खड़े थे मिल के धान के भरे हुए उसको तो से बचाने के लिए मेरे पास ऑप्शन नहीं था मैंने ब्रेक मारा तो गाड़ी से हो गई तो यहाँ जा घुस देखिए आयल टायर्स की गाड़ी अदाकारी